मोखाडा तालुक्यातील बोटोशी ग्रामपंचायत हद्दीतील मरकडवाडी किरकिरेवाडी बेलपाडा या रस्त्यावर आज पहाटेच्या सुमारास मोठी दरड कोसळून रस्ता पूर्णपणे बंद झाला. या घटनेमुळे पाड्यांमधील गावांचा बाहेरील जगाशी संपर्क तुटला. एकूण चौतीस घरे व सुमारे दोनशे बावन्न लोकसंख्या गंभीर अडचणीत सापडली आहे. या गावामध्ये तातडीच्या आरोग्य सुविधेची गरज असलेले रुग्ण असून विशेषतः तीन गरोदर महिला धोक्याच्या परिस्थितीत आहेत. यापैकी दोन महिलांना प्रसूतीचा नववा महिना सुरू आहे. अंकिता अनंता किरकिरे किरकिरेवाडी, मालती लक्ष्मण मिरके कचरा रेड्याचा पाडा माहेरी आलेली आहे. तर सुरेखा रतन किरकिरे किरकिरेवाडी या महिलेला गर्भधारणेचा सातवा महिना सुरू आहे. वैद्यकीय मदत पोहोचवण्याचा मार्ग पूर्णपणे बंद झाल्याने त्यांच्या आरोग्यावर गंभीर संकट निर्माण झाले आहे. दरड कोसळण्यासोबतच पावसामुळे गावातील पिण्याचे पाणी दूषित झाले आहे. विहिरी पाण्यात बुडाल्याने सुरक्षित पाणी उपलब्ध नसल्यामुळे ग्रामस्थांमध्ये चिंतेचे वातावरण पसरले आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे तात्काळ रस्ता मोकळा करून मदत पोहोचवण्याची मागणी केली आहे. परिस्थिती गंभीर असल्यामुळे त्वरित उपाययोजना न झाल्यास आरोग्य आणि पाणी टंचाईचा प्रश्न अधिक गंभीर होण्याची भीती ग्रामस्थ व्यक्त करीत आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.